मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी Manoj_jarange Patil यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध भागांतून मराठा बांधव मुंबईत दाखल झाले. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नगर दौंड रोडवरील कोरेगाव गावातील मराठा समाजानं पुढाकार घेऊन मदतीचा हात पुढे केला. कोरेगाव येथील ग्रामस्थांनी एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आर्थिक मदतीसाठी आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत गावातील सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन निधी गोळा केला. या निधीतून उपोषणस्थळी असलेल्या मराठा बांधवांसाठी मसाले भात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून मुंबईला पाठवण्यात आले. या उपक्रमातून कोरेगाव ग्रामस्थांनी एक मराठा लाख मराठा घोषणा देत Manoj_jarange Patil यांच्या यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला.
नमस्कार, मी ईश्वर मोरे, तालुका श्रीगोंदा, गाव कोरेगाव. आमच्या गावातून आज या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी जे काही आंदोलन केले होते त्यांच्या जेवणासाठी चार हजार लोकांचा आम्ही स्वयंपाक बनवला होता सर्व लोकवर्गणीतून आणि त्या ठिकाणी मुंबईत ते पोच केला. खूप असा आनंद झाला वाटला, कारण एक हात मदतीचा एक शिदुरी म्हणून आप आपण आंदोलनासाठी मदत केली. त्यातून सर्व ग्रामस्थांचे सर्वांचे खूप खूप आभार, सर्वांनी मदत केल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
आपल्या कोरेगाव येथील मराठा समाज बांधवांनी सर्वांनी मिळून आपले जरांगे पाटलाच्या उपोषणाला जे लोक उपोषणासाठी गेलेले आहेत आंदोलनासाठी, त्यांच्या खाण्यापिण्यासाठी शिदोरी म्हणून आपल्या गावाच्या वतीने सर्वांनी वर्गणी गोळा करून ते पुलाव, भात, पाण्याच्या बाटल्यांचं नियोजन करून मुंबई येथे पोच करून तिथे वाटण्याचा कार्यक्रम योग्य आणि चांगल्या प्रकारे केला. त्यावेळेस त्या वती त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या वतीने अखिल कोरेगाव मराठा समाज बांधवाच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो.
बोला.
मी संदीप साबळे, राहणार श्रीगोंदा,
हॅलो, हा येऊ राहिले, आले आले.
कोरेगाव येथील आम्ही असून मराठा बांधवांच्या वतीनं जे Manoj_jarange Patil यांचं जे आमरण उपोषण चालू होतं मुंबई या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या जेवणाची खूप परिस्थिती वाईट होती अशी आम्हाला समजली. मग त्या कारणाने आमच्या समस्त कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व लोकांनी लोकवर्गणी करून आम्ही या ठिकाणी मुंबईला जाऊन स्वयंपाक बनवून त्यांना जेवण दिलं आणि सर्व एकदम मस्तपैकी सगळ्यांनी सगळ्यांनी जेवण केलं आणि त्या ठिकाणी आंदोलनात सुद्धा आम्ही सर्वजण सहभागी झालो. सहभागी होऊन सर्व ग्रामस्थांनी याला खूप मोठं योगदान दिलं, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे बी आभार.
यावेळी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, गावातील सर्व ग्रामस्थ, गावातील अखंड मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.